Digital grammar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. या चॅनलवर आपण व्याकरणविषयी वेगवेगळे चॅप्टर्स पाहत असतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी व्याकरणचा विषय कृदंते. तर कृदंते कशाला म्हणायचं या अगोदर आपण पाहूयात की धातू कशाला म्हणायचं. तर या अगोदर धातूची व्याख्या. क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला धातू असे म्हणतात. उदाहरणार्थ पाहूयात धातूचे, जसे खा, जा, उठ, बस, बोल, कर. याला आपण क्रियापद जोडलेलं नाही आहे, तर याला काय म्हणायचं? धातू. धातुसाधिते किंवा कृदंते यांची व्याख्या अगोदर पाहूयात. धातूपासून साधलेल्या किंवा बनलेल्या शब्दांना धातुसाधिते किंवा कृदंते असे म्हणतात. पुन्हा एकदा पाहूयात. धातूपासून साधलेल्या किंवा बनलेल्या शब्दांना धातुसाधिते किंवा कृदंते असे म्हणतात. आता अगोदर आपण जे धातूचे उदाहरणं पाहिले होते त्यातलाच एक घेऊयात, जसे खा. तर त्यापासून जी कृदंते बनत आहेत या धातूपासून ती आहेत खाणे, खात, खाताना, खाऊ किंवा खाऊन. याला आपण जे क्रियापदं जोडलेली आहेत त्याला आपण कृदंते म्हणतो. धातुसाधित किंवा कृदंत हे वाक्यात नाम, विशेषण किंवा क्रियाविशेषण यांचे कार्य करत असते. उदाहरणार्थ, घोड्याचे धावणे बघण्यासारखे असते. याच्यात धावणे हे नामाचे कार्य करते. धावता घोडा पकडणे सोपे नसते. याच्यात धावता हा शब्द विशेषणाचं कार्य करतोय. तर माझ्याकडे घोडा धावत आला, यातलं धावत हा शब्द क्रियाविशेषणाचं कार्य करत आहे. कधीकधी क्रियापद आणि कृदंत यांची रूपे सारखीच असतात. याचं उदाहरण पाहूयात. आपण सर्व मिळून लाडू खाऊ. यातला खाऊ हा शब्द क्रियापदाचं काम करतोय. तर आजीने नातवाला खाऊ दिला, यातला खाऊ हा शब्द नामाचं कार्य करतोय.
तर ही झाली आपली कृदंते. या व्हिडिओद्वारे तुम्हाला कृदंते कशाला म्हणायचं आणि त्याचा वाक्यात काय उपयोग होतो हे नक्की समजले असणार. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.